Sharad Pawar यांच्या नाशिक दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस आहे. Sharad Pawar पत्रकार परिषद घेतील अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा शेतकरी मोर्चा निघणार आहे. देवा तूच सांग अशा आशयाची जाहिरातबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. Sharad Pawar सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्याचबरोबर देवा तूच सांग या जाहिरातीच्या माध्यमातून राज्यभरातल्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्र यावं, या मोर्चामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्या नाशिक दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस आहे. सकाळी नाशिकमध्ये Sharad Pawar पत्रकार परिषद घेतील अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे Sharad Pawar या पत्रकार परिषदेतून काय नेमकं बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर Sharad Pawar यांनी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. Sharad Pawar सुद्धा स्वतः या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेश, मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा प्रकारचं नियोजन करण्यात आलंय, किती वाजता हा मोर्चा निघणार आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी यांनी या संपूर्ण मोर्चामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारचा प्रतिसाद सध्या पाहायला मिळतोय?
सध्या तयारी ही सुरू झाली आहे. 12-12:30च्या दरम्यान या मोर्चाला गोल्फ ग्राउंडवरून सुरुवात होईल आणि कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा जाईल. आत्ता जर आपण परिस्थिती बघितली तर तयारी ही सुरू आहे. Sharad Pawar सुद्धा इथंच आहेत. थोड्या वेळामध्ये ते इथून रवाना होतील. एकूण जर आपण बघितलं तर निवडणुकांच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांचे प्रश्न हे सर्वात महत्त्वाचे ठरतात आणि नेमकं त्याला हात घालण्याची प्रयत्न जो आहे तो Sharad Pawar राष्ट्रवादी पक्षानं या ठिकाणी केलेला दिसून येतोय. नाशिक हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि कृषी आधारित इथली अर्थव्यवस्था असल्यामुळे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा खूप महत्त्वाचा असेल. या मोर्चामध्ये अनेक शेतकऱ्यांना, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक प्रामुख्याने शेतकऱ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हे सर्व शेतकरी या ठिकाणी येतील आणि या मोर्चात सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. एकूण जर परिस्थिती आपण बघितली तर गेल्या 2-3 दिवसापासून राष्ट्रवादीचं अधिवेशन हे नाशिकमध्ये सुरू होतं. यासाठी संपूर्ण राज्यातले पदाधिकारी या ठिकाणी आले होते. स्वतः Sharad Pawar, माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. हे सर्व पदाधिकारी सुद्धा यामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यामुळे महत्त्वाचा हा मोर्चा असेल. नुकतंच आपण 2 दिवसापूर्वी बघितलं तर शिवसेनेनं आणि मनसेनं दोघांनी मिळून जन आक्रोश मोर्चा हा नाशिकमध्ये काढला होता आणि त्यानंतर आता Sharad Pawar राष्ट्रवादी पक्ष हा आक्रोश मोर्चा काढत आहे. त्यामुळे एकूणच शेतकऱ्यांच्या जी काही अडचणी आहेत, जे काही समस्या आहेत, त्या समस्यांना तोंड फोडण्याचं काम या माध्यमातून केलं जात आहे.
अगदी अगदी धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.